त्यामध्ये आजच्या घोटावडेकरांच्या मैदानामध्ये गटाचे 39 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. रोकडेश्वर केसरी 2025 एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं घोटावडेकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 2 वरती धावली गाडी पैलवान हिंदूराव आशुतोष दादा आमले घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सायनाथ दर्वे, रेवा ललित दांडेकर, भोंगेड्यावर मुळशी यांचा बावऱ्या पाला. आणि जोडीला आकाश पाडवे, अक्षयचे ढगावले, महाकाल ग्रुप मुळशी आणि पांडुरंग आंबेवाडी यांची रायफल पाली. रायफल आणि बावऱ्या रोकडेश्वर केसरी तिसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं यात्रेचं जुनं आणि नामांकित मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न विकी शेठ वेगळे, कृष्णा सचिन शेठ गोडावले घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कृष्णा सचिन शेठ घोडावले घोटावडे मुळशीकरांचा टार्झन पाला. आणि तुला कुमारी अनिल नावडकर सोनगावकरांचा तेजा रूप कैची पाली. तेजा आणि टार्झन रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं घोटावडेकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक अशा पद्धतीने संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 7 वरती धावली गाडी अडवलनाथ प्रसन्न धांगवडी कैलासवासी वसंत पंडितराव वडील वरीड विदर्भ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बाळगिरजा फॅन्स क्लब अडवलनाथ प्रसन्न दांगवडे यांच्या ठिकाणी भारत पाला जुला विठ्ठलनाथ दिगंबर गायकवाड बुलढाणा यांचा राजा पाला. राजा आणि भारत रोकडेश्वर केसरी घोटावडेकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं यात्रेचं नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ लक्षा बावदा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदरणीय अशोक मामा दगडे पाटील, प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरोडे, लक्षावरून बावधन कराडे यांचा लक्षा पाला.
आणि त्या जोडीला शौर्य शरद शेठ माने देवी किंडी यांचा बावऱ्या पाला. बावऱ्या आणि लक्षा आजच्या रोकडेश्वर केसरी 2025च्या तिसऱ्या पर्वातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणारं घोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता सागरदादा गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि तुला राजूशेठ भोसले धामणेर वाळू सम्राट यांचा स्वराज पाला. स्वराज आणि हरण्या आजच्या रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं. आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन अप्पा भेंगरे घोटावडे आणि समर्थाजी सेठ वेगळे सरपंच घोटवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. समर्थ शेठ भेगडे पाटील घोटावडे मुळशीकरांचा लक्षा पाला आणि तुला मोबाईलच्या तुम्हा अर्णव साळुंके सुटगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाला. बकासूर आणि लक्षा रोकडेश्वर केसरी घोटावडे मुळशीकरांच्या भेगडवाडीकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
जिथं या ठिकाणी पैशाचा विचार केला जात नाही, गावचं नाव जपण्याचं काम केलं जातं, असं रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं मैदान आज या ठिकाणी यात्रेचं नामवंत मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा आजच्या या घोटावडेकरांच्या नामवंत मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शिवन्या सगळ्यांना सेवा योगेश भाऊ मान मुळशी आणि आदरणीय शिवाजी ठाकरे साहेब यांचा आदत किंग कॉकटेल पाला आणि तुला सिद्धिविनायक कुरुळी देवाची जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिश्रा यांच्या कार्य पिस्टन 2211, पिस्टन 2211 आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्याच्या रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील घोटावडे भेगडेवाडीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राच्या आणि त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ मंडळी घोटावडे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.